नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
हरिहर पेठ परिसरामध्ये वारंवार अशा दगडफेकीच्या घटना घडून राहिल्या. मोठ्या प्रमाणात तिसऱ्यांदा ही घटना घडलेली आहे. मेहंदी या भागात राहणाऱ्या सकल हिंदू समाजाला मी आवाहन केलं आता की शांतता राखा आणि कुठेही कायदा लॉ अँड ऑर्डर खराब झाली नाही पाहिजे. मी मुस्लिम समाजालाही आवाहन करतो की तुम्ही शांतता राखा. आणि पोलीस यंत्रणेला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की त्या मानानं पोलीस यंत्रणा फार सतर्क राहिली, वेळेवर पोलीस पोहोचले, जीवितहानी झाली नाही. आमचा नगरसेवक अमोल गोगे याला 12 टाके पडले, त्याला गोटा लागला. आता माझी पोलीस विभागाला आणि विशेषतः पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की काही अवैध धंदे करणारे जे असामाजिक लोक आहेत यांचा पायबंद आपण जर घातला तर हे पुढच्या अनर्थ टळतील. ह्या ज्या घटना आहेत ह्या हिंदू मुस्लिम घटना जरी यावर दिसत असतील तरीही असामाजिक आणि अवैध धंदे करणारे लोक अशा घटना वारंवार घडवून आणून राहिले असं मला वाटतं.
याबाबत सर्व मंत्र्यांना माहिती दिली आहे.
साहेबांना आपण माहिती दिली, माहिती दिल्याबरोबर त्यांनी इथं स्पेशल फोर्सही पाठवली आणि 5 मिनिटात पोलीस सतर्क झाले, पोलीस यंत्रणा आली आहे. विशेष राखीव दलही आपण तासाभरात येऊन जाईल.
मोठी मागणी आहे कमिशनरेट ऑफिसची आधीपासून आहे, ते कुठपर्यंत आहे? कारण की ते जर आलं आपल्याला तर अशा घटनाला काही ना काही आळा बसतो.
कमिशनर ऑफिसचे प्रयत्न सुरू आहेत, पण तुम्हाला सांगू का, हा जो क्राईमचा विषय असते याचा आणि कमिशनर ऑफिसचा काही संबंध नाही. कमिशनरेट ऑफिस हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामकाज अधिक गतिमान व्हावं म्हणून असते, परंतु हा जो कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा विषय हा संबंधित पोलीस स्टेशन, SDPO आणि पोलीस अधीक्षक यांच्या अखत्याराखालचाच विषय आहे.